ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी महापालिका शाळांमध्ये सीबीएसईचा अभ्यासक्रम राबवणार: आयुक्त पल्लवी पाटील. इचलकरंजी महानगरपालिकेच्या शाळांची गुणवत्ता वाढीसाठी महापालिका सज्ज झाली असून विद्यार्थ्यांना चांगले वातावरण तयार करून देण्याची जबाबदारी पालिकेची आहे. शहरातील महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांचे स्वागतासाठी महापालिका प्रशासन सज्ज झालं असून पहिल्याच दिवशी सर्वच विद्यार्थ्यांना शालेय साहित्यासह गणवेशाचं वाटप करण्यात येणार असल्याचे महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं.
इचलकरंजी शहरातील सर्व 100 शाळांमध्ये पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी महापालिका सज्ज झाली असून महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करणार आहेत. तर महापालिकेच्या 34 शाळांमध्ये सुमारे 8000 विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, दप्तर, पुस्तकांचा संच, वह्या, पेन यासह विविध 17 प्रकारचे शालेय साहित्य पहिल्याच दिवशी वाटप करण्यात येणार आहे, असे पल्लवी पाटील यांनी सांगितले. त्याचप्रमाणे शाळांच्या डागडुजीचा प्रस्ताव तयार करण्यात येणार असून सर्व शाळांचा अंतर्गत अहवाल मागवला आहे. त्यानुसार शाळेचा दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. टप्प्याटप्प्याने महापालिका शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्ननुसार शिक्षकांना प्रशिक्षण देऊन सीबीएसई अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात येणार आहे. दिल्लीच्या धर्तीवर सर्व शिक्षकांना प्रशिक्षण देऊन महापालिका शाळांमध्ये इथून पुढे सीबीएसई पॅटर्नचे शिक्षण लवकरच सुरू करणार असल्याचंही पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला उपायुक्त राहुल मर्ढेकर, उपायुक्त अशोक कुंभार, उपायुक्त नंदू परळकर, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, प्रशासन अधिकारी इरफान पटेल, शिक्षण समन्वयक राजेंद्र घोडके उपस्थित होते. दरम्यान चालू शैक्षणिक वर्षापासून इचलकरंजी महानगरपालिकेच्या शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या नावे असणाऱ्या मिळकतीच्या घरफाळ्यामध्ये 10% सूट देण्यात येणार असल्याचे महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी जाहीर केलं. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्याचा महानगरपालिका शाळांमध्ये प्रवेश घ्यावा असे आवाहन केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
त्या बाबतीत आपल्या सगळ्यांनाच माहिती होतं की आपल्या इचलकरंजीला हातकणंगले विभागातून पाठ्यपुस्तक शाळांना हे जे साहित्य आहे आणि प्लस पाठ्यपुस्तकं ही आपण 16 तारखेलाच हँडओव्हर करणार आहोत.
तर सगळेजण 16 तारखेचीच वाट बघतो की आता मुलांच्या हातात कधी पोहोचवावं आणि मला वाटतं महाराष्ट्राचा काय हा इतिहास.
या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना देत आहोत. जवळपास 19 प्रकारचं साहित्य आपण विद्यार्थ्यांना देतो. यामध्ये एक रेगी वह्या असतील, दोन रेगी वह्या, चार रेगी वह्या, चौकट वह्या.
शिकत असणाऱ्या मुलांना ज्या सुविधा दिल्या जातात त्याही शाळेत शिकणाऱ्या मुलांच्याबद्दल जी आस्था आहे ती त्यांनी केलेल्या आवाहनातून तुम्हाला ऐकी मित्रमैत्रिणींनो, या वर्षीच्या शालेय जीवनाची सुरुवात हसण्याची वाट बघत थांबली. तुमच्या अनुपस्थितीत आम्ही फारच स्वच्छ वह्या, आकर्षक स्कूल बॅग, रंगीबेरंगी कलर बॉक्स, कंपॉस बॉक्स तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. शिकण्यासाठी, खेळण्यासाठी.